नमस्कार मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे 11,398 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 200 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती. आवक आहे 408 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 500 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1050 रुपये. पुढील बाजार समिती नंदुरबार. आवक आहे 1940 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 1100 रुपये, कमाल दर 1260 रुपये, सर्वसाधारण दर 1190 रुपये. पुढील बाजार समिती इंदापूर. आवक आहे 342 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 125 रुपये, कमाल दर 1300 रुपये, सर्वसाधारण दर 825 रुपये. पुढील बाजार समिती पाथर्डी. आवक आहे 33 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 300 रुपये, कमाल दर 1350 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये.